तर मित्रांनो नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण अक्कलकोटला आलेलो आहोत. स्वामींनी हाक दिली आणि आपण आलो. अखेर पहिल्यांदा मी अक्कलकोटला आलेलो आहे आणि खूप भारी वाटलं. म्हणजे काय समजलं नाही, स्वामींनी बोलवल्यासारखं झालं. म्हटलं जाऊयाच आता, दर्शन करूया. मग मी जमखंडीला होतो घरी. जमखंडीवरनं रात्री अकराला निघालो. सोलापूर बस पकडली आणि तिथून मग सोलापूरवरून मग मी अक्कलकोट बस पकडली आणि बरोबर साडेतीन वाजता मी अक्कलकोटमध्ये पोचलेलो होतो. तर बरोबर स्वामींनी बोलवलं, म्हणजे पहाटेची जी काकड आरती असते तिथे बोल त्याबरोबर वेळेवर बोलवलं आणि साडेतीनला मी पोचलो. मग इकडे
तर मित्रांनो, पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि आपण आता इथं स्वामींच्या मठात आलो आहे, म्हणजे मंदिरात अक्कलकोटला. तर आपण बघूया आता, चला.
तर मित्रांनो, आपण वटवृक्ष मंदिराकडे जातो, त्याच्याबरोबर विरुद्ध दिशेला अन्नछत्र आहे. अन्नछत्राच्या इथनं मी आत गेलो. मी पण पहिल्यांदा आलेलो आणि एकटा होतो, त्यामुळं मला इकडचं एवढं माहीत नव्हतं. तर तिथे आत गेल्यावर मी विचार चौकशी वगैरे केली. इथे गेलो आणि पन्नास रुपये एका माणसाच्या आंघोळीचे घेत होते. तर ठीक आहे म्हटलं, मी काय राहणार नव्हतो, राहायची पण सोय होती तिथे, पण राहणार नव्हतो, रिटर्न जाणार होतो. त्यामुळे आंघोळीला पन्नास रुपये दिले आणि आंघोळ वगैरे केली. खूप छान सोय आहे.
मित्रांनो, आपण तिथं आंघोळ वगैरे केलेली आहे, आता आपण दर्शनाकडे जाऊया. तर मित्रांनो, इथं आपण आंघोळ वगैरे केली, पन्नास रुपये एका माणसाचे घेतले. हे बघा इथे. पण ठीक आहे, म्हणजे आम मी बरोबर साडेतीनला आलेलो होतो. आंघोळ वगैरे झाली माझी, म्हणजे साडेतीनला नाही, पावणे चार चारच्या दरम्यान आलो असेल आणि चार वीसपर्यंत माझी आंघोळ वगैरे झाली. ठीक आहे, म्हणजे तीन पहाटे येऊन जर आपण रूम घेण्यापेक्षा हे बरं आहे ना, पन्नास रुपयात काम होतं आहे आणि चांगलं आहे. म्हणजे गार पाणीच आहे, पण पाणी वगैरे भरपूर होतं, स्वच्छता होती. आंघोळ वगैरे केली आणि आता आपण निघालो आहे दर्शनाला. आणि आपल्याला आता पहाटेची आरती पण भेटणार आहे. चला मित्रांनो, हे बघा, ब्रह्मांड नायक स्वामी आपले आहेत.
तर मित्रांनो, आपण जिथे आत गेलेलो तिथेच पुन्हा बाहेर यायचं आहे. बघा कसं कसं जायचं मी ते दाखवतो तुम्हाला. तिथून आलो की आपण आता ह्या अशा बोळातनं आत जातो. हे अशी दुकानं आहेत, अजून उघडलेली नाहीत कारण साडेचार वाजलेत नुसते ना. हा
तर मित्रांनो, फायनली आपण वटवृक्ष मंदिराच्या गेटपर्यंत पोचलेलो आहोत आणि गेट दर गेट अजून उघडलेलं नाही आहे, म्हणजे स्वामींचं जे प्रवेशद्वार आहे ते अजून उघडलेलं नाही, कारण बरोबर पाच वाजता उघडतात. तर आम्ही नंबर पण जास्त काही नव्हते आणि थांबलो मी इथे. आणि आता गेट उघडलं आहे बघा, पाच वाजलेले आहेत, गेट उघडले. तुम्हाला आता आरतीचा आवाज ऐकू येईलच. तर मित्रांनो, पहिल्या काकड आरतीला स्वामींनी बोलवलं आणि खूप छान दर्शन झालं. जास्त गर्दी नव्हती, काय नव्हती. तशी आता ह्या ह्याच्यात गर्दी नव्हती कारण मी मंगळवारी गेलेलो, सॉरी सोमवारी गेलेलो. रविवारी रात्री तिथनं बसलो आणि सोमवारी पोचलो इथे. आणि आता आपण मंदिराकडे निघालो आहे बघा, वटवृक्ष मंदिराकडे. मी पहिल्यांदाच आलो आहे, त्यामुळे लय भारी वाटत होतं, एक नंबर वाटत होतं. म्हणजे मी खूप दिवसाची खूप दिवसापासून वाट बघत होतो अक्कलकोटला जायची, कधी जायला भेटते, कधी दर्शन होईल स्वामींचं असं, पण होत नव्हतं ते. आणि ती वेळ आली आणि आपण आता इथं मंदिराजवळ आलेलो आहे बघा. तर आतमध्ये पूजा वगैरे चालू होती. तर तुम्हाला घं घंटानाद वगैरे आवाज ऐकू येतच असेल. स्वामींची पूजा करायचं चालू होतं. आणि मित्रांनो, बहुतेक रात्रीचे जे स्वामींच्या पादुका असतात त्या मित्रांनो झाकून ठेवलेल्या असतात आणि ते आता इथे काढतात बघा. त्या जे C C T V footage आहे त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर अशा पद्धतीनं स्वामींची पूजा चालू आहे, बघू शकताय. आणि आपल्याला दर्शन खूप सुंदर झालं, लय भारी झालं. तुम्ही पण दर्शन घ्या. आणि पूर्ण म्हणजे पहिल्या काकड आरतीचं हे दर्शन आहे, पहिलं एकदम सकाळी पाच वाजताचं. गर्दी नव्हती, काही नव्हती आणि पूजा बिजा सगळी बघायला भेटली. आरती झाली, परत आरतीला आम्ही होतो तिथे. तर असं सुंदर असं हे अक्कलकोटमधलं वटवृक्ष मंदिर आहे. तर हा मित्रांनो आपला पार्ट पहिला आहे. दुसरा जो पार्ट आहे तो आपला म्हणजे त्यामध्ये पण सग पुढचा आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी दोन पार्टमध्ये केलं.
तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये जाऊन म्हणजे तिथलं जे प्रवेशद्वार होतं मंदिरातलं आतलं गाभाऱ्याच्या इथलं, ते उघडल्यावर दर्शन वगैरे करून आलो आहे. तिथं सी सी म्हणजे कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे मी तिथला व्हिडिओ करू शकलो नाही आत गेल्यावर. तर आपण दर्शन वगैरे करून बाहेर आलेलो आहे. बघू शकता इथे मस्त असं सभामंडप आहे, खूप भारी आहे. आणि हे वटवृक्ष मित्रांनो, इथे आपण स्वामींचं त्याच्यासमोरच वटवृक्ष मंदिरातच आतमध्येच हे एक मंदिर आहे. तर इथे आपण येऊन आपली जी नित्यसेवा आहे आपली रोजची ती आपण केली. म्हणजे अकरा वेळा माळ जपणे, एकवीस वेळा स्वामी चरित्र सारामृत, पूर्ण एकवीस एकवीस अध्याय पूर्ण तिथे वाचले मी. त्याच्यानंतर आपला तारक मंत्र एकवीस वेळा म्हणला. अशी माझी जी नित्यसेवा आहे रोजची ती मी तिथेच केली. आणि नंतर आम्ही इथे बाहेर आलो आणि इथे नारळ फोडून घेतला. परत इथनं आता आपण जाणार आहोत बाहेर. इथे आता नारळ वगैरे फोडतात. तर इथून आपण आता बाहेर निघणार आहोत. म्हणजे हा बाहेर जायचा मार्ग आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण इथं आलो आहे बघा. इथं अशी दुकानं वगैरे आहेत. म्हणजे इथं सगळं स्वामींची पुस्तकं, स्वामींचं ग्रंथ, माळ, अष्टगंध, जे काय आपल्या म्हणजे स्वामींच्या ह्याच्यात मार्गातले जे काय असतात उपयुक्त आपल्या स्वामींच्या मूर्ती म्हणा, स्वामींचे फोटो म्हणा, हे सगळे इथं दुकानं आहेत त्यांची. इथे नाश्ता वगैरे असतो. तिथून आपण अन्नछत्राकडे आलो. तिथेही स्वामींची सुंदर अशी मूर्ती आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, इथून आपण आता गावात जाणार आहोत, म्हणजे अक्कलकोटमध्ये स्टँडच्या इथे. तिथून आपण कशा पद्धतीने दर्शन करू शकतो कोणत्या कोणत्या मंदिराचं, म्हणजे समाधी मंदिर, बाळाप्पा मंदिर, परत मल्हार मंदिर, हे सगळं. तर पार्ट टू बघायला विसरू नका मित्रांनो.